पप्पा कसे खुरपीत आहेत. बैल नाहीत म्हणून मम्मीला त्यांना मम्मी आणि पप्पा खुरपीत. पाऊस येते म्हणून बाया बी लावायला जमत नाही. रोज थोडं भुरभुर भुरभुर पाऊस येतो, सगळं रान ओलं झालंय. बघा कापूस कसा आलाय.
चांगला आहे का कापूस आपला?
येतं का पप्पाला खुरपायला?
खुरपीत आता काय करते, नाही खुरपून नाही बाया भेटल्या खुरपाच लागत असते. त्याला बिया आल्या अरे, नाही खुरपलं लवकर तर.
हो.
परत पाऊस, रोज पाऊस येतोय म्हणून, पाऊस येतोय म्हणून ह्याला बिया आल्या पडत राहणार सगळं.
हो.
खुरपीत आताच उघडलाय, आलोच खुरपायला आम्ही. हे पप्पा ऐकत नाहीत खुरपायला मला, बघ ना. आहे का नाही?
हो.
तुझी पात?
माझी पात मी नाही खुरपीत.
का रे? आज बघा कृष्णा खुरपू लागा नाही, चिखल लय मग.
खुरपले मम्मीने त्यांनी ते पलीकडचं आणि हे खुरपायचे राहिले आणि हे एक एवढं खुरपीत आणलंय. हे का अजून खुरपीत येतं. पप्पाला खुरपं येतं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कापूस कसा आलाय सांगा बरं. पप्पांनी कधीच खुरपील नाही, पप्पा पहिल्यांदाच खुरपायला लागलेत. बाया येत नाही तर चिखलामुळं, त्यामुळे म्हणलं पप्पा मम्मीच खुरपायला लागली तर.
काय करावं, पैसे बी देत नाहीस ना बायाची. खुरपायला जमते मला.
जमते, काय झालं नाही.
चिखल आहे ना, चिखलात रानात उरका नाही जास्त, हात दुखायला लागला असं ओढ.
चिखल असल्यामुळे नाही उरकत लवकर.
चिखल असल्यामुळे.
हो. तेवढं गवत निघलं त्या पाट टाकले, इकडे टाकले अजून.
लई आहे.
म्हशीला तरी नाही पाहिजे घरी गवत.
अरे माती लागत ह्याला, म्हशीला नाही. ह्याला काय करतो, खायला म्हैस खाईल आणि ह्याला माती लागलं खात नाही ह्याला परत जनावर.
खात्यात, काय नाही होत. खायला नाही खायला भेटलं काय करते?
खायला नाही भेटलं पण असं कसं खाते? माती वरून पाऊस येतोय परत, पावसातच चालू आहे काढायला. आता थोडा थांबलाय म्हणून खुरपीत होतो आम्ही. पावसात कसे खाते कसले?
हो.
असलं गवत कसं खाते?
बघा मम्मी दोन पाच घेऊन मम्मी पुढे, पप्पाने एकच घेतली तरी पप्पा मागच येतं.
पप्पा सारखी खुरपीत नाही ना, मी खुरपीते सारखी, सवय झाली मला. त्यांना येत नाही खुरपायला, गडी माणसाला जास्त उरकत नसतं.
हो.
खुरपीत त्या मानाने. आले बोलायला बसता बी येत नाही असं. दोन पाय बसावं, पाय पण दुखायला लागले.
दोन पायात चला लागतं.
हा, दोनच पायात बसावं लागतं. त्याच्यामुळे जास्त पाय.